बोलती पुस्तके ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके साद आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक साहित्याचा सा प्रसार आणि त्याच्या समृद्ध भाषेचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा सा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत धन्यवाद नमस्कार श्रोते मित्र हो बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व प्रकरण सदतीसावे उत्सुकता लागून राहिला कृष्णाच्या आगमनाचा दिवस उजाडला कृष्णानं पुष्पहाराने सजलेल्या रथातून नगरीत प्रवेश केला तेव्हा कोणीही माणूस घरात थांबला नाही त्याला पाहण्यासाठी अबाल वृद्धांसह सर्व स्त्री पुरुषांनी रस्त्यांच्या दुतर्फा प्रचंड गर्दी केली त्या गर्दीतून वाट काढत कृष्णाचा रथ हस्तिनापुराच्या राज रस्त्यावरून अगदी मंदपणे पुढे सरकत होता राजमहाल जवळ आला तेव्हा कुठं लोकांची गर्दी ओसरली कृष्ण रथातून उतरला तो थेट आदी महाराजांच्या भेटीसाठी निघाला पितामह भीष्म महात्मा विदूर आचार्य द्रोण कृपाचार्य त्याच्यासोबत चालू लागले महाराजानं इच्छा व्यक्त केल्याप्रमाणे कृष्णाला रत्नजडीत सुवर्णासन देण्यात आलं मधुपर्क झाला महाराजा धृतराष्ट्र आणि माता गांधारी यांना प्रणाम करून कृष्णानं त्यांची औपचारिक विचारपूस केली कृष्णाचं ते मधुर बोलणं ऐकून महाराजांच्या आनंद आनंदाश्रू उघडले खांद्यावरील उत्तर यानं ते टिपून घेत महाराजा म्हणाला कृष्णा तुझ्या सन्मानात कुठं काही उणीव तर राहिली नाही ना नाही महाराजा आश्वासक स्वरात कृष्ण म्हणाला आणखी काही औपचारिक बोलणी झाल्यावर कृष्ण म्हणाला आता मला आज्ञा दे उद्या राजसभेत भेटूया कृष्ण विदुराच्या घरी थांबणार आहे हे सर्वांना माहीत होतं तरीही कृष्ण म्हणाला आज मी विदुराच्या घरी थांबणार आहे पण आता आलोच आहे तसा दुर्योधनालाही भेटून जातो म्हणजे झालं दुर्योधन आपला मित्र कर्ण शकुनी आणि बंधू दुःशासन यांच्यासह महालाच्या प्रवेशद्वारात उभा होता कित्येक दिवसानंतर आज कृष्णाची भेट झाली होती त्याच्या मेघशा मुखावरील ते अमलान स्मिथ डोक्यावरील शिरपेचातील सुंदरस सा मोरपीस सार सार अगदी तसच होत कर्णाला स्नेह भेट देताना तो म्हणाला अंगराज मला एकदा तुझी भेट घ्यायची आहे अवश्य महाराजा आनंद विभोर होऊन कर्ण म्हणाला अह महाराजा नाही कृष्ण यावर कर्ण तरी काय बोलणार ज्याची भेट घ्यावीशी वाटते ज्याच्याशी बोलावंसं वाटतं आणि ज्याचं बोलणं ऐकतच राहावं वाटतं त्या कृष्णानं स्वतःहून भेटीची इच्छा व्यक्त करावी या पलीकडे कर्णाचं आणखी भाग्य ते कुठून पण युद्ध असं तोंडावर आलं असताना तो भेटीला यायचं म्हणतो आहे याचा अर्थ कर्णाच्या मनात अनेक विचार चक्र सुरू झाली थोडा वेळ महाराजांच्या महालात झाली तशीच औपचारिक बोलणी झाल्यानंतर उद्याच्या भेटीचं आश्वासन देऊन कृष्ण आसनावरून उठला कृष्ण विदुरा घरी थांबणार आहे दुर्योधनालाही माहीत होतच तरीही तो म्हणाला पण मी म्हणतो एवढी घाई का आज सायंकाळचं सा भोजन द्वारकाधीश श्रीकृष्णासोबत व्हावं अशी आम्हा सर्वांची इच्छा होती प्रसन्न हसत कृष्ण म्हणाला युवराज आज मी अतिथी म्हणून नव्हे तर राजा युधिष्ठिराचा दूत म्हणून हस्तिनापुरात आलो आहे आपलं अंगीकृत कार्य सफल झाल्याशिवाय दूत भोजन व अन्य कुठल्याही सन्मानाचा स्वीकार करत नाहीत तेव्हा निमंत्रणाबद्दल मी तुझा आभारी आहे पण मला वाटतं तो भाग गाऊन आहे तू त्यांचा तसा आमचाही आप्तच आहेस शिवाय तुझ्याशी आमचं कुठलंही भांडण नाही मग एवढी रुष्टता कशासाठी मला वाटत होतं की तू निष्पक्ष आहेस म्हणूनच आम्ही तुझा निरपेक्ष प्रेमानं सन्मान करत आहोत आणि आणि तू मात्र दुर्योधनाच्या बोलण्यातील खोचकपणा कृष्णाच्या लक्षात आल्या वाजून राहिला नाही आपला उजवा हात दुर्योधनाच्या खांद्यावर ठेवत आणि त्याच्या दृष्टीला दृष्टी भिडवत कृष्ण म्हणाला युवराज आत्मीय संबंध असतील तरच माणसं एकमेकांच्या घरी भोजन घेतात किंवा काही आपत्ती कोसळली असेल तरच दुसऱ्याच्या अन्नाचा स्वीकार करतात आपण आपता असलो तरी तुझ्या घरी भोजन घ्यावं एवढे आपले संबंध आत्मीय नाहीत किंवा माझ्यावर कुठली आपत्तीही आलेली नाही आहे ते तेव्हा नियंत्रणाबद्दल मी तुझा आभारी आहे तुझ्या घरी भोजन घ्यावं एवढे आपले संबंध आत्मीय नाहीत किंवा माझ्यावर कुठली आपत्तीही आलेली नाही या शब्दात दुर्योधनाच्या निमंत्रणाला स्पष्ट नकार देऊन विदुरा घरी गेला कृष्ण आज राजसभेत युधिष्ठिराचा शांती संदेश सांगणार आहे कर्णाला दुर्योधनाच्या मनस्थितीची पूर्ण कल्पना आहे परंतु त्याचवेळी अंगराज मला एकदा तुझी भेट घ्यायची आहे हे कृष्णाचे शब्द आठवले की मनाला होणारा आनंद तो लपवू शकत नाही दुर्योधनाचं कृष्णाशी काहीही भांडण नाही तसंच ते कर्णाचंही नाही तरीही कृष्ण अर्जुनाचा सारथी होऊन पांडवांच्या बाजून उभा आहे आणि दुर्योधनाचा मित्र कर्ण आपल्या जैत्र अर्थावर आरूढ होऊन कृष्णार्जुनावर चालून जाणार आहे म्हणजे म्हणजे कोण कौन, कोणाविरुद्ध लढणार आहे कशासाठी लढणार आहे दुर्योधन स्वार्थासाठी लढणार आहे कर्ण मित्र कर्तव्य म्हणून लढणार आहे बंधू हत्येच्या सुडासाठी लढणार आहे द्रौपदीला सूड हवा आहे दृष्टधुम्नाला पित्याच्या अपमानाचा सूड हवा आहे भीमार्जून त्या सुडाच्या समाधानासाठी लढणार आहेत आणि कृष्ण त्यांना मदत करणार आहे त्यांना त्यांचं राज्य परत मिळालं नाही तर युद्ध अटळ आहे आणि दुर्योधन ते देणार नाही हेही त्रिवार सत्य आहे आणि तरीही कृष्ण शांतीदूत होऊन शिष्टाईसाठी आला आहे म्हणजे हे युद्ध होणार आहे तरी कशासाठी सुरासाठी की राज्यासाठी राज्य मिळवण्याच्या निमित्तानं सुरासाठी की सुराच्या निमित्तानं राज्यासाठी अनेक राजे महाराजे आणि सामंतांनी गच्च भरल्या राजसभेत श्रीकृष्णानं सात्तिकी आणि कृतवर्मा यांच्यासह प्रवेश केला अंगरक्षक म्हणून काही पांचाल आणि यादव योद्धे त्याच्या मागे चालत होते त्यातले काही अंगरक्षक कृष्णासोबत आत गेले तर काही प्रवेशद्वाराजवळ थांबले पितामह भीष्मांसह सर्वांनीच उठून श्रीकृष्णाला उत्थापन दिलं संपूर्ण सभेवर सुहास्यपूर्ण दृष्टिक्षेप टाकून कृष्णानं आसन ग्रहण केलं त्यानंतर पुन्हा सर्वजण आपापल्या आसनावर स्थानापन्न झाले सर्वत्र निरवश स्तब्धता पसरली महाराजा महामंत्री विदुर कृष्णाच्या आगमनाचा औपचारिक उद्देश कथन करण्यासाठी उभा राहिला द्वारकेचा राजा कृष्ण पांडवांच्या बाजूने बोलणी करण्यासाठी गुरुंच्या उपस्थित आहे महाराजाची औपचारिक अनुमती मिळाल्यानंतर कृष्ण उठून उभा राहिला प्रथम त्यांना आपल्या खांद्यावरचं निळं उत्तरीय सावरलं आणि आपल्या मधूर परंतु घनगंभीर आवाजात तो बोलू लागला कौरवाधिपती महाराज धृतराष्ट्र कुरुश्रेष्ठ विष्म आचार्य द्रोण कृपाचार्य युवराज दुर्योधन महारथी कर्ण आणि सभाजन हो हस्तिनापूरच्या या राजसभेत मी कोणत्या उद्देशानं आलो आहे हे तुम्हा सर्वांना ज्ञात आहे आणि पांडवांची मागणी काय आहे हेही चांगलंच विदित आहे युधिष्ठिर त्याची प्रिय पत्नी द्रौपदी आणि त्याचे चारही भाऊ गेली तेरा वर्ष ज्या यातना भोगत आहेत त्याचा कटू इतिहास ही सर्वांना आहे तो आठून संतप्त झालेले भीमार सूड घ्यायला तरीही शांततेची महती जाणून ते युद्धाला नकार आहेत राज्य परत मिळत असेल तर युद्ध नको असंच त्यांना वाटतं कुलनाशाचं भय त्यांना या युद्धापासून परावृत्त करीत आहे असंच मला वाटतं म्हणूनच म्हणूनच मी म्हणतो की सन्मान्य तडजोड होऊन पांडवांना त्यांचं राज्य परत मिळावं असं झालंच तर ते कौरवांच्या अधिक हिताचं था ठरेल या पलीकडे मला अधिक काहीही सांगायचं सा नाही उभयपक्षी शांतता हीच आजची खरी गरज आहे संधी झाला तर कुरुराज्याचं सा सामर्थ्य शतपटींनी वाढेल ज्या सेनेत भीम अर्जुन दुर्योधन कर्ण यांच्यासारखे असामान्य वीर असतील त्या सेनेशी वैर करण्याचा वेडेपणा कोण करील इतका वेळ सभाजनांच्या चेहऱ्यावरून आपली चानाक्षी नजर फिरवत त्यांच्या प्रतिक्रियांचा अंदाज घेत बोलत असला श्रीकृष्ण घर्रक धृत राष्ट्राकडे वळला आणि उजव्या हाताची तर्जनी रोखत पुढे म्हणाला महाराजा का म्हणून तू या निर्वंशाला आमंत्रण देतो आहेस अजूनही विचार कर तुझ्या पोरांना जरा आवर घाल ती जबाबदारी तुझीच आहे कारण कपट द्युताला तुझीही संमती होतीच पांडव युद्धाला सिद्ध आहेत पण त्यांना शांतता हवी आहे तुझ्या पितृछत्राखाली सुखानं कालक्रमणा करावी असंच त्यांना वाटतं लहान भाऊ पांडू याचे पुत्र या नात्यानं त्यांनाही तू तुझ्या मुलांसारखंच वागव महाराजा त्यांना तरी तुझ्याशिवाय कोण आहे ते पाचही भाऊ तुला शरण आले आहेत म्हणाले पितृतुल्य महाराजांची आज्ञा ऐकायला आम्ही उत्सुक आहोत त्यांच्याच आज्ञेवरून आम्ही इतके कष्ट भोगले आता तरी त्यांनी आमचं राज्य आम्हाला परत द्यावं कृष्णाच्या त्या आवाहनानं धृतराष्ट्राचं हृदय हल्लं पण कृष्णानं सर्व जबाबदारी आपल्या शिरावर टाकलेली पाहून तो बावचलाच घाईघाईनं तो म्हणाला श्रीकृष्णा तू सांगतोस ते सगळं मला मान्य आहे पण माझी ही पोरं माझं ऐकत नाही त्याला मी तरी काय करू त्यांचं वागणं तुला माहीतच आहे मी त्यांना सांगून सांगून थकलो थकलो आता तूच काही सांगणार असेल तर पहा महाराजा दुर्योधनापुढे असहाय्य आहे हे कृष्णाला का माहीत नव्हतं तो म्हणाला माझं ऐक दुर्योधन मी तुझ्याच हिताचं सांगतो आहे हस्तिनापूरचा कुरुवंश धर्मोचित वर्तनासाठी प्रसिद्ध आहे धर्मच्युत होऊ नकोस तुझ्यामुळे तुझ्यामुळेच केवळ आज कुरुवंशाचा विनाश ओढवला आहे न्यायोचित विचार कर त्यांचं राज्य त्यांना परत करून शांतता प्रस्थापित कर इंद्रप्रस्थ द्यायची तुझी इच्छा नसेल तर त्यालाही पर्याय आहे फार नको वारणावत माकंदी कुचस्थल वृक्षस्थल आणि आणि आणखी कुठलंही एक गाव मिळून पाच गावांचं राज्य मिळालं तरी युधिष्ठिर समाधानी आहे कृष्णानं मांडले तो प्रस्ताव ऐकून भीष्म द्रोण विदूर या सर्वांनाच असीम आनंद झाला तो प्रस्ताव मान्य व्हायला कुठलीच अडचण दिसत नव्हती तसं झालं तर प्रश्नच मिटणार होता सभागृहात निर्माण झालेला ताण किंचित सैलावला तेवढ्यात सात्विक संताप उफाळून येऊन विदूर म्हणाला याच्या अशा वागण्यानच महाराजाला आणि गांधारीला फार यातना होतात सर्वांनी मिळून आपल्या एकट्याला लक्ष केलेलं पाहून दुर्योधन चौताळाच आपले घारे डोळे गरागरा फिरवत कृष्णावर ओरडून तो म्हणाला शांततेचा प्रस्ताव आणला आहे म्हणतोस आणि युद्धाची भीती घालतोस काय त्यांच्यावरील प्रेमापोटी तू आणि तुझं ऐकून हे सगळे मला दोष देत आहेत पण त्यांनी राज्य घालवलं यात माझा काय दोष त्यांना वनवास भोगावा लागला त्याला मी काय करू ती दुताचीच होती स्वतःच्या मूर्खपणानं राज्य घालवायचं आणि आता ते परत करा म्हणून धमक्या द्यायच्या हा कुठला न्याय आहे ज्या कुरुवंशाच्या रक्षणाची तुला एवढी काळजी लागली आहे त्याच कुरुवंशाचा युवराज म्हणून मी जे सांगतो आहे ते ऐक मुळात त्यांना राज्य द्यायची गरज नसताना खंडोप्रस्ताच राज्य दिलं गेलं हीच मोठी चूक होती तीच चूक आज भोवते आहे मी तेव्हा वयानं लहान होतो म्हणून नाहीतर मी ते घडूच दिलं नसतं अरे राज्यावर ज्यांना सावली टाकायचा सा ही अधिकार नाही त्यांना राज्य दिलं गेलंच कसं हा माझा प्रश्न आहे माझ्या दयाळू पित्यानं केलेली ती चूक उशिरा का होईना दुरुस्त झाली आहे हे राज्य कुरूंच आहे आणि कुरूंच राहील कुरूंच्या या राज्यासाठी लढताना मला मृत्यू आला तरी चालेल मी मागे हटणार नाही पाच गावच काय पण सुईच्या अग्रावर मावेल एवढी सुद्धा भूमी मी त्यांना देणार नाही माझं सामर्थ्य मला चांगलंच माहीत आहे मग जे काय व्हायचं असेल ते होईल तू किती कपटी आणि कारस्थानी आहेस ते मला चांगलंच माहीत आहे तूच त्यांना या चुकीच्या मार्गावर आणून उभं केलं आहेस तुझ्या कपट कौशल्यामुळे मी युद्ध हरलो तरी माझं म्हणणं चुकीचं होतं असं ठरत नाही कोणीही न्यायी माणूस तसं म्हणणार नाही उद्या कदाचित खोटा इतिहास लिहिला जाईल दुर्योधन दुर्गुणांचा पुतळा होता असा होता बोभाटा केला जाईल तुझ्यासारखे त्यांचे भाट हे काम जरूर करतील पण काही झालं तरी माझ्या धारणेपासून मी तसूबरी मागे हटणार नाही एवढं बोलून दुर्योधन क्षणभर थांबला आणि कर्णाकडे वळून म्हणाला अंगराज तू ज्ञाता आहेस कुरूंच्या या राजसभेत तुझ्या मताचा किती कदर केला जातो हे तुलाही माहीत आहे कुरु राज्याचे खरे वारस कोण आहेत ते तूच याला सांग मित्र दुर्योधन म्हणतो ते खरं आहे कर्ण म्हणाला कुरु राज्याचे खरे वारस कोण हाच खरा प्रश्न आहे कौरव हे धृतराष्ट्र महाराजांचे साक्षात पुत्र आहेत तसं पांडव हे पांडुराजाचे पुत्र आहेत असं म्हणता येईल का आता कोणी नियोगाची रूढी सांगू नये ती प्रथा कधीच कालबाह्य झाली आहे कर्णाच्या बोलण्याकडे पूर्ण दुर्लक्ष करत विषादानं हसून कृष्ण दुर्योधनाला म्हणाला एवढं झाल्यानंतर सुद्धा तू स्वतःला निर्दोष समजतोच हे मोठंच आश्चर्य आहे कपट तूच खेळलास द्रौपदीचा अपमान तूच केलास आणि हाता सर्वांना ऐकू जाईल एवढ्या आवाजात कृष्ण निर्वाणीचं बोलू लागला कुटुंबाच्या हितासाठी व्यक्तीचा त्याग करावा गावाच्या हितासाठी कुटुंबाचा त्याग करावा आणि देशाच्या हितासाठी गावाचा त्याग करावा आम्ही यादवानी तेच केलं आमच्या वंशाच्या हितासाठीच मी कंसाचा आणि शिशुपालाचा वध केला त्याप्रमाणेच हे महाराजा कुरुवंशाच्या हितासाठी तू दुर्योधनाचा त्याग कर तो तुझं ऐकत नसेल तर त्याला बांधून ठेव तुझ्या कुळाचा निर्वंश व्हावा असं तुला वाटत नसेल तर त्याला बंदीवान कर कारण कारण या सर्व अनर्थांचं मूळ तोच आहे तोच आहे गांधारीला बोलावून आण विदूर तिचं तरी तो ऐकतो का पाहू महाराजा विदुराला सांगत होता बंधो इथून त्वरित बाहेर पडूया या लोकांनी तुला बांधून त्यांच्या स्वाधीन करायचं कारस्थान रचलेलं दिसतंय दुःशासन म्हणाला दुर्योधन ताडकन उठलाच त्याच्या डोळ्यांतून जणू ठिणग्या सांडत होत्या ताड ताड बाहेर पडताना कृष्णाकडे जळजरी डोळ्याने पाहत तो म्हणाला मला बंदीवान करायला सांगतोस काय आता कोण बंदीवान होईल तर तुला दिसेलच दुर्योधनापाठोपाठ दुःशासन आणि शकुनी हेही उठले आणि तत्काळ महाला बाहेर पडले दुर्योधन म्हणाला मला बांधून ठेवायला सांगणाऱ्या त्या कारस्थानी कृष्णालाच आज बंदीवान करतो याच्या मुसक्या आवळल्याशिवाय त्यांची नांगी मोडणार नाही प्रभांजन त्या कृष्णाला बंदीवान करा दुर्योधनाची आज्ञा ऐकताच एकदम एक गडबड उडाली कृष्णाला बंदीवान करण्यासाठी राजसैनिकांनी खडग उपसली तोवर प्रवेशद्वाराजवळ उभ्या असल्यात दोघा तिघा सैनिकांपैकी एक जण हलकेच आत गेला होता सात्यकी आणि कृतवर्म्याचे चौकस कान बाहेरची चाहूल घेत होतेच दुर्योधनाच्या हालचालींचा अदमास येताच कमरेचं उपसत युधान सात्यकी गरजला मी जिवंत असताना कुणीही हे धाडस करू नये महाराजा पितामह महात्मा विदूर कृष्णाला बंदीवान करायचं कारस्थान इतरचलं जात आहे कृतवर्मा आणि कृष्णासोबत आल्या अंगरक्षकांनी कृष्णाभूतीचं सुरक्षा कवच आणखीनच बळकट केलं त्यातून कृष्णापर्यंत पोचणं आणि त्याला बंदीवान करणं इतकं सोपं नव्हतं सात्तिकेनं केलेली गर्जना कानावर पडता सभागृहात पसरली अस्वस्थतेची लाट अजूनही विरली नव्हती कुरुसभेत कृष्णाला बंदीवान करण्याचं कारस्थान शिझावं यासारखी लज्जाजनक गोष्ट दुसरी नव्हतीच झालेला सगळा प्रकार विदुरानं एव्हाना महाराजांच्या कानावर घातला होता महाराजाला दिसत नसलं तरी ऐकू येत होतच काहीतरी गडबड उडाली आहे हे त्यानं तात्काळ ओळखलं इतका विरोध करूनही ही दुर्योधनानं तीच आगळी केलेली पाहून तो जागीच तडफडू लागला घाईघाईनं तो म्हणाला विदूर दुर्योधन कुठे आहे जा जा त्या मूर्खाला बोलावणार मीही त्याला शेवटचं सा सांगून पाहतो ही माझी आज्ञा आहे म्हणून सांग जा लवकर जा या मूर्खाला अक्कल कशी ती नाहीच कृष्णाला बंदी शाळेत घालून आम्हाला काय मिळणार आहे एवढं सांगून ही दुर्योधन शेवटी तसाच वागला हे पाहून सगळे मनोरथ वाया गेल्याचं दुःख त्याच्या तोंडावर स्पष्ट दिसू लागलं महाराजांची आज्ञा आहे म्हटल्यावर दुर्योधन तंत सभागृहात येऊन उभा राहिला मूर्ख पोरा अरे काय चालवलं आहेस तू हे धृतराष्ट्र तळतळू लागला आत्मघात करून घेऊ नकोस माझ्यासमोर माझ्यासमोर तू कृष्णाला बंदीवान करू पाहतोस तू तू शुद्धीवर तरी आहेस ना कृष्ण काय सांगतो आहे ते ऐक ऐक अन्यथा कुलाचा सर्वनाश अटळ आहे पुत्रा कृष्ण निर्भयपणे आणि निश्चलपणे तसाच उभा होता उजवा हात उंचावत तो म्हणाला पितामह भीष्म महामंत्री विदूर आचार्य द्वय आणि उपस्थित सर्व सभाजन हो आता इथं काय घडलं हे तुम्ही पाहिलंच महाराजा दुर्योधनापुढे असहाय्य आहे आता मी आपणा सर्वांचा निरोप घ्यावा हेच उत्तम कृष्ण शिष्टाई असफल ठरली सात्यकी आणि कृतवर्मा यांच्यासह आपल्या शुभ्र अश्व जोडलेल्या रथावर आरूढ होऊन कृष्ण विदुराच्या घराकडे निघून गेला कर्ण बधीर मनान अजूनही आसनावर तसाच बसून होता दुर्योधनाचा तो अतताईपणा त्यालाही आवडला नव्हता परंतु दुर्योधनापुढे त्याचाही ना इलाज होता जड पावलाने तो उठला आणि मंद पावलं टाकत सभागृहाच्या बाहेर पडला धन्यवाद उर्वरित कादंबरी पुढील भागात धन्यवाद प्रिय श्रोते मित्र हो आपल्यासाठी एक आवाहन आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील त्यामुळे सध्या सुरू असल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा सा आस्वाद घेऊ शकता कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा धन्यवाद